नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पॉलिटी या विषयाची माहिती प्रश्न उत्तर स्वरूपात बघणार आहोत. पंचायत समितीच्या सर्वसाधारण सभेची पूर्वसूचना सदस्यांना दहा दिवस अगोदर दिली जाते. ग्रामपंचायतीकडे जमा होणाऱ्या महसूल उत्पन्न ग्रामनिधीमध्ये जमा केली जाते. भारतीय राज्यघटनेच्या मार्गदर्शक तत्वामध्ये ग्रामपंचायत स्थापनेची तरतूद करण्यात आली आहे. तर कलम दिलेला आहे त्याचा कलम चाळीसनुसार. राष्ट्रीय पंचायत राज दिन चोवीस एप्रिल साजरा केला जातो. पंचायत समितीचा पदसिद्ध सभापती म्हणून पंचायत समिती उपसभापती कार्य करतो. तर पंचायत समितीचा पदसिद्ध सभा सभापती जो असतो तो पंचायत समितीचा उपसभापती म्हणून कार्य करतो. महानगरपालिकेतील सदस्यांची संख्या वाढवण्याचा निर्णय राज्य विधिमंडळ घेते. जिल्हा परिषदेच्या वर्ग एक व वर्ग दोन च्या अधिकाऱ्यांचे गोपनीय अहवाल लिहून राज्य शासनास सादर मुख्य कार्यकारी अधिकारी करतात. लक्षात घ्या, जिल्हा परिषद वर्ग वन आणि वर्ग दोन चे जे अधिकाऱ्यांचा जो गोपनीय अहवाल आहे तो राज्य शासनात कोण सादर करतं? तर मुख्य कार्यकारी अधिकारी सादर करतात. जिल्ह्यातील सर्व गट विकास अधिकारी मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या नियंत्रणाखाली कार्य करतात. सरपंचावरील ठरावाची पूर्वसूचना तहसीलदाराला द्यावी लागते. ज्यावेळेस सरपंचावर सरपंचावरील जेव्हा ठरावाची पूर्वसूचना तहसीलदारांना अगोदर द्यावी लागते, लक्षात घ्या. पंचायत राज व्यवस्थेचा पायाभूत घटक ग्रामसभा हा आहे. समुदाय विकास कार्यक्रमात राज्यस्तरावर समितीचे सचिव म्हणून विकास आयुक्त काम करत असतात. दोन किंवा अधिक ग्रामपंचायतीची मिळून एक न्यायपंचायत स्थापन करावी अशी शिफारस बलवंतराव मेहता समिती यांनी केली होती. अशोक मेहता समितीने पंचायत समिती या घटकास गौण स्थान दिलेले आहे. त्यानंतर आपण पुढील माहिती बघणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये इंटरनेटद्वारे मतदान करणारे भारतातील पहिले राज्य गुजरात हे ठरलेले आहे. लक्षात राहू द्या, स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये इंटरनेटद्वारे मतदान करणारे भारतातील पहिले राज्य गुजरात ठरलेले आहे. जिल्ह्यात जनगणना, मतदार याद्या व आचारसंहिता राबवणे ही जबाबदारी जिल्हाधिकारी यांची असते. महापौर आपला राजीनामा विभागीय आयुक्तकडे सादर करतात. महापौर कोणाकडे करतात आपला राजीनामा सादर? तर विभागीय आयुक्त यांच्याकडे करतात. निर्मल ग्राम पुरस्कार केंद्र सरकार शासनाकडून दिला जातो.
एकशे दहावी घटना दुरुस्ती विधेयक स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये पन्नास टक्के आरक्षणासंदर्भात आहे. बॉम्बे प्रोव्हिजनल म्युनिसिपल ॲक्ट एकोणीसशे एकोणपन्नास या वर्षी आला. नगरपालिका आणि राज्य शासन यामधील दुवा मुख्य अधिकारी कार्य करतो. नगरपालिका आणि राज्य शासन यांच्यामधील मुख्य अधिकारी मुख्य अधिकारी कार्य कोण करतो? दुवायचं कार्य नगरपालिका आणि राज्य शासन यामधील दुवा मुख्य अधिकारी कार्य करतो. जिल्हा परिषदेचे अध्यक्ष व उपाध्यक्ष यांचा कार्यकाळ अडीच अडीच वर्षांचा असतो. भारतात सर्वाधिक कटक मंडळे मध्य प्रदेश या राज्यात आहे. तालुका आमसभेच्या बैठकीचे अध्यक्षपद आमदार भूषवतात. तर तालुका लेवलला जे आमदार आमसभेची बैठक होते त्याचं अध्यक्षपद आमदार भूषवतात. जिल्हा परिषदेच्या समाज कल्याण समितीमध्ये अनुसूचित किमान दोन सभासद असतात. महानगरपालिका, नगरपालिका आणि नगरपंचायत क्षेत्र निर्मिती अधिकार राज्य सरकारला आहे. नगरपालिका कायद्यानुसार नगर परिषद अर्थसंकल्प अठ्ठावीस नगर परिषद मंजूर करणे अपेक्षित असते. त्यानंतर आपण पुढील माहिती बघणार आहोत. महानगरपालिकेत जास्तीत जास्त पाच सदस्य नामनिर्देशित केले जातात. पंचायत समितीत क्षेत्रीय समिती या नावाने जम्मू जम्मू केंद्रशासित प्रदेशात ओळखले जाते. पंचायत समिती क्षेत्रीय समिती या नावाने कुठे ओळखले जाते? तर जम्मू केंद्रशासित या प्रदेशात ओळखले जाते. लक्षात घ्या. ग्रामसभेच्या बैठकीच्या वेळी ग्रामसभेचा सचिव म्हणून ग्रामसेवक हा असतो. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.